एका भयंकर प्रकाराबद्दल बोलणार आहोत, ज्याच्यावर वेळेच उपाय केला नाही तर होत्याचं नव्हतं देखील व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. तर मंडळी, आपण खूप व्हिडिओ बनवले आहेत की ज्याच्यावर करणी बाधक कसं ओळखायचं किंवा तुमच्यावर एखादी क्रिया केली असेल तर ती कशी ओळखायची किंवा त्याची काय लक्षणे असतात. पण अशी सुद्धा एक क्रिया असते ज्यामध्ये तुम्हाला जेवणातून किंवा खाण्याच्या पदार्थातून तुमच्या मागे पीडा लावली जाते आणि त्याच्यावर जास्त कोण बोलत नाही, बहुधा याच्यावर कोण माहिती देखील देत नाही. म्हणूनच या गोष्टीवर व्हिडिओ बनवणे मला गरजेचं वाटलं आणि तुम्हाला विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा विषय काय आहे, कशा प्रकारे ही क्रिया एखाद्यावर केली जाते हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्यासोबत सुद्धा ही लक्षणे घडत असतील, या समस्या देखील तुम्हाला असतील तर तुमच्यावर सुद्धा ही क्रिया झालेली नाही ना याचे सुद्धा उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज मिळणार आहे. तत्पूर्वी आपल्या श्रीनाथ संप्रदाय या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील प्रेस करा, कारण तंत्र मंत्र यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती, उपाय, उतारे या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत देत असतोय. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इंस्टाग्रामची देखील लिंक आहे, तिथे तुम्ही पर्सनली मला मेसेज करू शकता. तुमच्या कोणत्याही प्रकारच्या समस्येवर तिथे मार्गदर्शन करण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असतोय. तर चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, तंत्र क्षेत्रात अशा अनेक क्रिया असतात आणि त्यातीलच एक क्रिया म्हणजे जेवणातून किंवा एखाद्या खाण्याच्या पदार्थातून तुम्हाला एखादी गोष्ट, एखादी वस्तू खायला देऊन तुमच्यावर ही क्रिया केली जाते. आता यामध्ये दोन प्रमुख कारणांसाठी ही क्रिया केली जाते. त्यामध्ये एक वशीकरण आणि दुसरं म्हणजे मारण. मंडळी, जेवणातून खायला दिलं जातं म्हणजे नेमकं काय, तर यामध्ये एखादी विशिष्ट गोष्ट, त्यामध्ये अंगार असू शकतो, राख, गुलाल किंवा अजून कोणतीही एखादी गोष्ट ही एखाद्या देवऋषाकडून, एखाद्या मांत्रिकाकडून तुमच्यावर क्रिया करणाऱ्या व्यक्तीला दिली जाते आणि ती व्यक्ती मग जेवणाच्या माध्यमातून किंवा एखाद्या खाण्याच्या पदार्थाच्या माध्यमातून तुम्हाला ही गोष्ट खायला देते. आणि मारण क्रियेमध्ये एखादी वाईट शक्ती काही विशिष्ट वस्तूंमध्ये सोडली जाते आणि मग ती गोष्ट त्या व्यक्तीला खायला दिली की ती शक्ती त्याच्या शरीरात प्रवेश घेते आणि त्याला त्रास द्यायला चालू करते. आणि मग आता या अशा गोष्टी, या अशा क्रियांची लक्षणे काय आहेत किंवा तुमच्यावर ही क्रिया झाली हे तुम्ही कसं ओळखायचं, तर त्यासाठी मी काही लक्षणं तुम्हाला सांगतोय, त्यावरून तुमच्या लक्षात येऊन जाईल. मंडळी, लक्षात घ्या की वशीकरण करून तुम्हाला एखादी गोष्ट खायला घालणारी व्यक्ती ही बाहेरची कोण नसते, हे लक्षात घ्या. एकतर ते तुमचे प्रियकरी असू शकतात किंवा तुमचा नवरा किंवा तुमची बायको, यापैकीच कोणीतरी या गोष्टी करत असते आणि यामध्ये तुम्हाला त्रास असा काही होत नाही. आणि मुळात ही जी क्रिया असते ती तुम्हाला त्रास देण्यासाठी केली जात नाही, तर तुम्ही त्या व्यक्तीचं ऐकलं पाहिजे किंवा समोरच्या व्यक्तीनं माझं ऐकलं पाहिजे, त्या व्यक्ती माझ्या मुठीत राहिली पाहिजे, यासाठी या क्रिया केल्या जातात. त्यामुळे याच्यावर मी काही जास्त बोलत नाही. पण दुसरा प्रकार म्हणजे मारण क्रिया, ही खूप भयंकर आहे आणि त्याची तुम्हाला मी काही लक्षणे सांगतो. त्यातील प्रमुख लक्षण म्हणजे ज्या व्यक्तीला खाण्यापिण्यातून काही खायला दिलेले असते, अशा गोष्टी खायला घातलेल्या असतात, ती व्यक्ती ही सतत आजारी पडत असते. आणि यामध्ये पण काही क्रिया असतात, ती म्हणजे एक म्हणजे त्या व्यक्तीला एखाद्या मोठ्या आजारातून संपवणे किंवा अपघाती मृत्यू घडवून आणून त्या व्यक्तीला लवकर संपवणे. आणि दुसरी क्रिया म्हणजे थोडं थोडं करून त्या व्यक्तीला मारणे. म्हणजे त्या व्यक्तीला असं काहीतरी दुर्धर आजार होतो की ती व्यक्ती खंगून खंगून मरते. आणि मंडळी, ही जी जेवणातून खायला घातलेली क्रिया आहे ती देवऋषांना सुद्धा लवकर सापडत नाही. आणि त्यामुळे जर एखादी व्यक्ती सतत आजारी पडते, गोळ्या औषधे घेऊन सुद्धा त्या व्यक्तीला काही फरक पडत नाही, तर हे लक्षण आहे की तुमच्यावर सुद्धा ही क्रिया झालेली असू शकते. आता यामध्ये दुसरं लक्षण म्हणजे ज्या व्यक्तीवर ही क्रिया झाली ती व्यक्ती सतत आजारी पडते आणि डॉक्टरांकडे गेलं, रिपोर्ट काढले तर सगळं काही नॉर्मल असतं. डॉक्टरांना सुद्धा त्या आजाराचं निदान लागत नाही किंवा त्यांना नक्की काय झालंय हे त्या डॉक्टरांना सुद्धा समजत नाही. त्याचबरोबर किती गोळ्या घेतल्या, किती औषधे घेतले तरी त्या व्यक्तीला फरक पडत नाही. तिला जो काही आजार आहे तोच तसाच राहतो, त्या व्यक्तीला त्रास हा होतच राहतो. आता यामध्ये तिसरं लक्षण म्हणजे अशा लोकांना पोटाच्या समस्या निर्माण होतात किंवा पोटाचा आजार होतो. सतत पोटात दुखणे किंवा पोटाला कुणीतरी आवळ आहे असं वाटणे. बरं, यावर कोणत्या टेस्ट केल्या किंवा सोनोग्राफी वगैरे केली तरी यामध्ये काही प्रॉब्लेम निघत नाही. तुम्ही कोणताही रिपोर्ट काढला तरी सर्व रिपोर्ट नॉर्मल निघत असतात. त्यामुळे अशा गोष्टी या त्या व्यक्तीसोबत घडत असतात. कारण मंडळी, ती जी शक्ती असते त्या शक्तीने तिचं मुख्य स्थान हे पोटात बनवलेलं असतं आणि तिथूनच ती शक्ती तुमच्या शरीरात पूर्ण फिरत असते. त्यामुळे अशा व्यक्तींना पोटाच्या समस्या जास्त प्रमाणात निर्माण होतात. आता यामध्ये चौथं लक्षण म्हणजे मंडळी, अशी जी व्यक्ती असते ती व्यक्ती ज्यावेळी एखाद्या देवाचा प्रसाद खाते किंवा एखादा अंगारा खाते किंवा एखाद्या जागरूक ठिकाणावरून एखादी वस्तू आणली किंवा एखादा प्रसाद आणला, एखादा अंगाराची पुडी आणली जी तुम्हाला खाण्यासाठी पिण्यासाठी दिली जाते, तर अशी गोष्ट जेव्हा ती व्यक्ती पिते खाते तेव्हा त्या व्यक्तीला प्रचंड प्रमाणात पोटात वेदना होऊ लागतात, प्रचंड प्रमाणात त्या व्यक्तीच्या पोटात दुखू लागतं. कारण आधीची जी तुमच्यावर क्रिया केलेली असते, जी वाईट शक्ती असते ती तुमच्या पोटात स्थान बनवून बसलेली असते. आता मंडळी, यामध्ये पाचवं लक्षण म्हणजे ज्या व्यक्तीला जेवणातून क्रिया केली ती व्यक्ती बाहेरून जरी व्यवस्थित वाटत असली, व्यवस्थित दिसत असली किंवा व्यवस्थित सुदृढ दिसत असली तरीही आतून ती पूर्णपणे कमकुवत झालेली असते. जणू काही त्या शक्तीने तिला आतून पूर्णपणे पोखरून ठेवलं या प्रकारे त्या गोष्टी घडत असतात. आणि यामध्ये असंही नसतं की ती व्यक्तीनं जेवण सोडलंय किंवा ती व्यक्ती व्यवस्थित जेवत नाहीये. म्हणजे उलट त्या व्यक्तीची भूक ही वाढलेली असते आणि ती व्यक्ती सतत काही ना काहीतरी तिला खायला लागत असतं, सतत भूक लागत असते. आणि एवढं सगळं व्यवस्थित जेवण वगैरे करून सुद्धा आतून पूर्णपणे ती व्यक्ती कमकुवत होऊन बसलेली असते. आणि मंडळी, यामध्ये अजून एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे ज्या व्यक्तीला जेवणातून अशा गोष्टी खायला दिलेल्या असतात त्या व्यक्तीला सतत असं जाणवत असतं की माझ्या पोटामध्ये काहीतरी गोष्ट साठलेली आहे किंवा काहीतरी अशी गोष्ट आहे जी माझ्या पोटात अडकलेली आहे.
पण काही केलं, सोनोग्राफी वगैरे केली, कोणतीही टेस्ट जरी केली तरी तिचा फायदा होत नाही, कारण त्या टेस्टमध्ये काही निघत नाही आणि शेवटी हळूहळू करून त्या व्यक्तीचा झिजून झिजून मृत्यू होत असतो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्यासोबत या गोष्टी घडत असतील, ही लक्षणे जर तुमच्यासोबत दिसत असतील तर कोणत्याही जाणकार देवर्षाकडून तुम्ही सल्ला मार्गदर्शन घ्यायला हवं. कारण मंडळी या गोष्टींचं तोड, या गोष्टींचं औषध हे डॉक्टरांकडे नाहीये. कारण मंडळी तुम्हीच विचार करा, जर सर्व रिपोर्ट तुमचे नॉर्मल येतात, सर्व रिपोर्ट तुमचे सांगतात की तुम्हाला काही झालेलं नाही, तुम्ही नॉर्मल आहात, तुम्हाला कोणताही आजार झालेला नाही, तरीही तुम्ही आजारी आहात, तरीही तुम्हाला बरं वाटत नाहीये, तुम्ही तरीही त्रासामध्ये आहात, तर तुम्हीच विचार करा की डॉक्टर तुम्हाला कोणता आजार डोळ्यासमोर ठेवून औषध देईल की बाबा हा आजार तुम्हाला झाला याच्यावर तुम्ही औषध घ्या. जर आजाराचं निदानच त्या डॉक्टरला होत नसेल, त्या डॉक्टरला कळतच नसेल की या व्यक्तीला झालंय काय, तर तो व्यक्ती तुम्हाला औषध तरी कोणतं देणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा मंडळी की आपली जी समस्या असते त्या समस्येतील जाणकार व्यक्तीकडून आपण जर मार्गदर्शन घेतलं तरच त्याचा फायदा होत असतोय. उगाच आपल्याला त्रास वेगळा आहे आणि आपण दुसऱ्याच काहीतरी करतोय तर मग त्याचा फायदा होत नाही, उलट झाला तर त्या गोष्टीचा त्रास होत होत असतो. तर मंडळी ही होती जर तुम्हाला जेवणातून खाण्यापिण्यातून एखादी गोष्ट खायला घातली त्याची माहिती. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला आवर्जून सांगायची आहे की जर तुम्हाला एखाद्या कोणत्या व्यक्तीवर जर संशय असेल की ही व्यक्ती माझं वाईट करू शकते किंवा या व्यक्तीचं माझं पटत नाही किंवा ही व्यक्ती माझा कधी घातपात करू शकते, तर अशा व्यक्तीने जर अमावस्या पौर्णिमेचं काही गोड वस्तू आणली किंवा एखादी मिठाई आणली आणि सतत तुम्हाला ते आग्रह करत आहे की ही गोष्ट तुम्ही खावा, तुम्ही या गोष्टी खाण्यासाठी नकार देताय तरी सुद्धा ते आग्रह करत असेल तर तुम्ही सावध व्हा, कारण या गोष्टी जास्त करून गोड पदार्थातूनच खायला दिलेल्या जातात. आणि मंडळी ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करून आपल्या श्रीनाथ संप्रदाय चॅनेलला देखील सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये अलख निरंजन लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.